ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी एकनाथराव खडसे, पक्षाचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती, या ठिकाणचा संघटनेच्या कार्यालयाला देखणं रूप यावं यासाठी ज्यांनी खबरदारी घेतली ते श्रीयुत अनिल गोटे, हेमंतराव टकले, गुलाबराव देवकर, आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि विधानसभेचे आमदार अनिल पाटील, ज्येष्ठ नेते हेमंतराव देशमुख, भैयासाहेब पाटील यांची आबा, या ठिकाणचे ज्येष्ठ सहकारी विठ्ठलसिंग अण्णा गिरासे, रमेश आबा कर्णका, अनेक गुलाबरावजी देवकर, डॉक्टर अभिजित मोरे, श्रीयुत अर्जुन टिळे जे आपले निरीक्षक आहेत, संदीप बेनसे, किरण शिंदे, धुळे शहराचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, विजयताई पाटील, ज्योती पावरा, रवींद्र पगार नाशिकचे जिल्हाध्यक्ष, युवकांचे कार्याध्यक्ष ज्यांच्या आत्ताच जबाबदारी टाकली ते श्रीयुत कल्याण, अन्य सगळे व्यासपीठावरचे सहकारी आणि मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण कार्यकर्ते बंधू भगिनी. खरं म्हणलं तर बऱ्याच दिवसातून आज मी धुळ्याला आलो आहे. मी आधी एक कार्यक्रम आखला होता की नंदुरबार, धुळे आणि जळगाव या तिन्ही जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त तालुक्यामध्ये जावं, लोकांशी सुसंवाद साधावा, कार्यकर्त्यांशी बोलावं आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी पक्षाची शक्ती वापरावी असा एक कार्यक्रम मी ठेवलेला होता. पण गेले 5-7 दिवस राज्यामध्ये अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली. 4 एक दिवसाच्या पूर्वी खानदेशामध्ये ठिकठिकाणी चांगला पाऊस होता.
आणि त्यामुळे साहजिकच खेड्यापाड्यातल्या लोकांचं सगळं लक्ष शेती कार्यक्रमाच्याकडे असतात आणि त्यामुळे हा दौरा नंतर करावा अशी सूचना मला अनेकांनी केली आणि त्यामुळे हा कार्यक्रम पुढे ढकलला. पण काही ठिकाणी अतिवृष्टीनं नुकसान झालं. उदाहरणार्थ गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर ग्रामीण, यवतमाळ असे अनेक जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पिकं गेली आणि लोक संकटामध्ये आहेत. आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे, ही स्थिती झाली हे लक्षात आलं आणि विरोधी पक्षनेते अजित पवार गेले 2-3 दिवस त्या भागामध्ये आहेत. शेतकऱ्याच्या शेतावर बांधावर जाऊन पिकाची पाहणी करतात आणि राज्य सरकारला आणि अधिकाऱ्यांना काय काळजी घेण्याची आवश्यकता या संबंधीच्या सूचना देतात. आणि हाच दृष्टिकोन असला पाहिजे. आणि राष्ट्रवादीचं वैशिष्ट्य हे आहे की संकट आल्याच्या नंतर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा कधी मागे राहत नाही. आज इथं येण्याच्यासाठी माझ्याकडे आग्रह होता आणि आग्रहाच्यासाठी श्री अनिल गोटे आणि सहकार्यांनी की या निमित्तानं इथं पक्षाची वास्तू एका अडचणीच्या स्थितीत होती, ती नीटनेटकी केली तुम्हा लोकांच्या मदतीनं आणि इथं संघटनेचं काम प्रभावी रीतीनं करण्याची व्यवस्था आज या ठिकाणी झाली आणि त्यासाठी मी यावं मला आनंद आहे की वास्तू बघितल्याच्या नंतर एक उत्तम काम श्री अनिल गोटे आणि बाकी सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांना मी मनापासूनचा धन्यवाद देतो. कार्यालय चांगलं आहे, पण हे लोकांना पटलं पाहिजे. या जिल्ह्यातल्या या शहरातल्या सामान्य माणसाला संकट आलं तर कुठे जायचं, तर राष्ट्रवादी भवन ही आमची जागा आहे हा विश्वास त्यांना वाटला पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम आम्हा लोकांच्याकडून या ठिकाणी झालं होतं.
मी बघत होतो अनेकांना अनेक या ठिकाणी कार्यालय केली. युवकांचं कार्यालय वेगळं आहे, त्यांची जागा आहे, महिलांच्यासाठी जागा आहे, दलित आदिवासींच्या वर्गाच्यासाठी जागा आहे, पक्षाच्या अधिकाऱ्यांच्यासाठी आहे, शहर अध्यक्षांच्यासाठी आहे, जिल्हा अध्यक्षांच्यासाठी आहे, प्रदेशच्या लोकांच्यासाठी आहे, प्रदेशच्या प्रतिनिधीसाठी, निरीक्षकाच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सुविधा केलेली आहे. आणि म्हणून जागा झाली, आता जागेवर बसणारे पाहिजे, नेहमीच बसणारे पाहिजेत. आणि हे लोकांना कळलं पाहिजे की इथं आमच्या प्रश्नाच्यासाठी कष्ट करणारे कुणी ना कुणीतरी कायमचे आहेत. आणि ती स्थिती ज्या दिवशी दिसेल त्याच दिवशी जे या ठिकाणी सांगितलं की 3 आमदार देऊ का 4 आमदार देऊ का 6 आमदार देऊ, या संबंधीच्या घोषणा लोकांच्या विश्वासाला आपण किती पात्र आहोत याच्यावर अवलंबून आहेत. आणि माझी खात्री आहे की या जिल्ह्याच्या आणि आजूबाजूच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी एकदा निर्धार केला तर याच्यामध्ये यश यायला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. मला आणखीन एका गोष्टीचं या ठिकाणी स्मरण होतं आहे. कैलासवासी चंद्रकांत केले यांनी या ठिकाणी जागेच्यासाठी आपल्याला सहकार्य केलं, महानगरपालिकेने सहकार्य केलं, महानगरपालिकेनं काही अटी घालून या ठिकाणी आपल्याला जागा दिली, आणखीन काही जागा रिक्तही आहे. या सगळ्यांचा हातभार या वास्तूच्या उभारणीच्यासाठी या ठिकाणी लागला. आणि म्हणून या सगळ्यांचं स्मरण करणं, त्यांचं अभिनंदन करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आज ज्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की देशामध्ये एक वेगळं चित्र, संबंध देशाची सत्ता एका हातामध्ये केंद्रित करण्याच्या संबंधीची आज भूमिका घेतली जाते. सत्तेचे काही गुण असतात, सत्तेचे काही दोष असतात. सत्तेचा एक चमत्कारिक दोष आहे की सत्ता ही केंद्रित होते आणि केंद्रित झालेली सत्ता ही सामान्य माणसाला यातना देत असते. 1960 साली त्यावेळेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी एक महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण, अधिक लोकांच्या हातामध्ये सत्ता केली.
आणि त्यासाठी पंचायत राज्याची स्थापना केली, जिल्हा परिषदा काढल्या, पंचायत समित्या काढल्या आणि निर्णय घ्यायचा अधिकार हा गावाच्या शेवटच्या माणसाला दिला. या सगळ्या गोष्टीचा परिणाम सत्ता अधिक लोकांच्या हातामध्ये गेली तर ती कधी चुकीच्या रस्त्यावर जात नसती आणि समजा गेली तर लोक त्यांना धडा शिकवत असतात. ते चित्र महाराष्ट्रामध्ये तयार झालं. पण आज काय दिसतं? आम्ही आज दिसतं पार्लमेंटमध्ये आम्ही बघतो, लोकसभेमध्ये आपले सहकारी बघतात की सगळी सत्ता मुठीत ठेवल्यासारखी आणि सबंध देशाचे मालक आम्हीच आहोत अशा प्रकारचं चित्र आज देशामध्ये निर्माण केल्याचं दिसतं. लोकशाहीमध्ये वेगवेगळी मतं असतात. 100% मताशी तुम्ही सहमत असाल असेही नाही, पण हे जरी खरं असलं तर मतं ऐकून घेण्याची भूमिका घ्यावी लागते, त्या प्रकारचं सौजन्य दाखवावं लागतं. आज ती चित्र दिसत नाही. बघतो आपण की तुमच्याकडं बहुमत आहे, ते बहुमत आहे म्हणून त्याचा उपयोग ते पाशवी बहुमत आहे असं लोकांना दिसता कामा नये. आज त्याची फिकीर आजच्या राज्यकर्त्यांना राहिली नाही. <coughs> तुम्ही काल पाहिलं असेल, एक काही गोष्ट झाली, काँग्रेस पक्षाच्या एका खासदाराच्याकडून एक शब्द चुकीचा वापरला गेला. राष्ट्रपतीच्या ऐवजी राष्ट्रपत्नी हा शब्द त्यांनी वापरला. ती चूक होती आणि ती चूक लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी माफी मागितली. त्यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहून तिच्याही माफी मागितली. सभागृहामध्ये माफी मागण्याची तयारी दाखवली. तो हट्ट काय केला गेला, जो बोलला त्याच्याबद्दल कोणी काही म्हणलं नाही, पण सोनिया गांधींनी त्या ठिकाणी माफी मागितली. विधान केलं दुसऱ्याने आणि माफी तिसऱ्याकडून मागतात. आणि त्या बाबतीत फक्त सभागृह थांबल्यावर एका ज्येष्ठ भगिनीला, ज्या खासदार आहेत, जनता भाजपच्या आहेत, त्यांना फक्त सोनिया गांधी विचारायला गेल्या की मी एक शब्दसुद्धा बोलले नाही, माझ्यावर का हल्ला होतोय, माझ्यावर का टीका केली जाते, माझ्याकडनं माफी का मागितली जाते, एवढं विचारणा केली तर त्याच्या अंगावर, त्यांच्या अंगावर समान सभासद धावून आले.
अगदी मंत्रिमंडळात मंत्री असलेले लोकसुद्धा धावून आले आणि त्या ठिकाणी काहीतरी एक वेगळा प्रकार होण्याची शक्यता होती. सुदैवानं आपल्याच खासदारांनी सोनिया गांधींना तिथं बाहेर काढलं, गाडीमध्ये बसवलं आणि घरी पाठवून दिलं. हे काम त्या ठिकाणी झालं नसतं तर सदनामध्ये एक भीषण चित्र बघायला मिळालं असतं आणि सबंध देशामध्ये भारताची नाचक्की झाली असती. हे का होतं आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण आमच्या हातात सत्ता आहे. आम्ही म्हणायची पूर्व दिशा, आम्हाला आवडलं नाही तर आम्ही दिलची सजा, या प्रकारचा एक आग्रही आणि टोकाची भूमिका आज त्या ठिकाणी घेतली जाते आणि ते तिथंच घेतलं जात नाही, सगळीकडे घेतलं जातं आहे. साधी गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अनिल पाटील आहेत, अन्य सहकारी आहेत, त्यांना अनुभव आहे की अगदी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षाची निवड घ्यायचा निर्णय हा घेतला गेला. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्या संबंधीचा प्रस्ताव राज्यपालांच्याकडे पाठवला, पण राज्यपालांनी 2 वर्ष त्याच्यावर सही केली नाही आणि सभापतीची जागा रिक्त ठेवली. आणि ज्या वेळेला सरकार बदललं, नवा मुख्यमंत्री आला, 2 दिवसाच्या आत त्या राज्यपालांनी ती निवडणूक घेण्याचा आदेश काढला, निवडणूक घेतली आणि हवा तसा त्या ठिकाणी अध्यक्ष आला असेल त्याचं समाधान त्या ठिकाणी व्यक्त केलं. राज्यपालासारख्या व्यक्ती एका सभागृहामध्ये 1 वर्षाच्या पूर्वी एक भूमिका घेतात आणि 1 वर्षाच्या नंतर दुसरी भूमिका घेतात, हे राज्यपालांच्याकडून होत असेल तर लोकशाही पद्धतीवर लोकांनी विश्वास ठेवायचा कसा, हा प्रश्न आज त्या ठिकाणी आले. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. संकट सगळीकडे, शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं, बेरोजगारांची परिस्थिती वाईट आहे, अनेक ठिकाणी सत्तेचा वापर आम्ही कसा करणार या प्रकारच्या गोष्टी बोलल्या जातात, धमकवल्या जातात आणि त्या माध्यमातून आम्ही एका वेगळ्या रस्त्याने हा देश चालवणार हा संदेश या देशामध्ये दाखवायचं काम आज भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहकारी करतात. आणि अशा स्थितीमध्ये तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे, काय फळांची किंमत आम्ही देऊ, पण या देशातल्या लोकशाहीचं आम्ही जतन करू. या देशातल्या सामान्य माणसाचा अत्याचार करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही एकसंघ राहून एक शक्ती उभी करू.
आणि कुणी काही म्हणलं तरी आम्ही त्यांना दुरुस्त करू शकतो. एक काळ असा होता की ज्यांच्या साम्राज्याहून सूर्य मावळत नाही असा सांगणारा इंग्रज तो या देशामध्ये होता, जगातल्या अनेक देशामध्ये होता. पण महात्मा गांधींच्यासारखा एका साध्या विचारी आणि देशाच्यासाठी पर्यंत त्याग करण्याची तयारी करणाऱ्या नेतृत्वाने लोकांना संघटित केला, आदेश दिला आणि ज्यांच्या साम्राज्याहून सूर्य मावळत नाही ते इंग्रजांचं साम्राज्य 15 ऑगस्ट 47ला गेलं आणि त्यांना या देशातनं जावं लागलं. आणि म्हणून इंग्रजांचा पराभव जो या देशातला सामान्य माणूस करू शकतो, हा ज्या देशाचा इतिहास आहे त्या देशामध्ये आज कोणतरी सत्तेचा गैरवापर करून एक प्रकारचं दमदाटीचं वातावरण हे तयार करत असतील तर त्यांनासुद्धा धडा शिकवायची ताकद या देशातल्या सामान्य माणसाला आहे आणि ती दाखवल्याशिवाय राहणार नाही याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि हे सगळं करायचं असेल तर स्वाभिमानानं लोकांच्या प्रश्नामध्ये, त्यांच्या सुखदुःखामध्ये उभं राहण्याची तयारी ठेवली पाहिजे. आज मला आनंद एका गोष्टीचा आहे की अगदी एका बाजूनं पाऊस आहे, एका बाजूनं कडक ऊन, अतिशय थोडी सूचना आहे, तरीसुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज या ठिकाणी उभं राहिला. याचा अर्थ आज कितीही संकट आली तर हा खानदेशाचा आमचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता बंधू असेल, भगिनी असेल, आदिवासी असेल, शेतकरी असेल, तरुण असेल किंवा अन्य कुठला कार्यकर्ता असेल, तो या देशाच्या आणि या राज्याच्या जनतेच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी मजबूतीनं उभं राहील. हा राष्ट्रवादीचा झेंडा खांद्यावर घेऊन एक नवीन इतिहास घडवेल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि त्याची सुरुवात ही आपल्याला करायची आहे. एकदा थोडासा पाऊस काळ कमी झाला, थोडी परिस्थिती बदलली तर आम्ही सगळेच लोक प्रत्येक तालुक्यामध्ये जसा उल्लेख या ठिकाणी केला गेला त्या तालुक्यामध्ये जाऊ, तुमच्याशी भेटीगाठी घेऊ, तुमच्या बरोबर जो संकटात असलेला तुमचा घटक आहे त्याच्याशी सुसंवाद साधू आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा आणि महाराष्ट्राचा झेंडा हा देशामध्ये मजबूत करू एवढीच खात्री या ठिकाणी देतो. आणि मला आणखी लांब जायचं असल्यामुळे अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.